नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. साजेगाव ते हरू रस्त्याची दुर्दशा, हरू ग्रामस्थांनी दिले उपअभियंत्यांना निवेदन. सविस्तर बातमी अशी की साजेगाव ते हरू रस्त्यावर अनेक दिवसापासून खड्डे पडलेले आहे आणि या खड्ड्यामुळे प्रवाशांना वाहतुकीचा नाहक त्रास सहन करावा लागतो. दिवसेंदिवस या रस्त्यावरील वाहतूक वाढत आहे व खड्ड्यामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा या रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी अशा मागणीचे निवेदन हरू ग्रामस्थांनी जिल्हा परिषद बांधकाम उपअभियंता यांना दिले. यावेळी हरू येथील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.
मी धनंजय सरतापे, राहणार हरू व माझ्यासोबत आलेली ग्रामस्थ मंडळी, आम्ही Darwha येथे बांधकाम विभाग Darwha येथे आलेलो आहोत. श्री राठोड साहेब यांच्याकडे सदर हरू ते साजेगाव या रस्त्याचे निवेदन देण्याकरता आम्ही आलेलो आहोत. श्री राठोड साहेब यांच्याजवळ आम्ही हे निवेदन दिलेले आहे. हरू ते साजेगाव या रस्त्याची अतिशय दुर्दशा झालेली आहे. त्या रस्त्याचे बांधकामाकरता राठोड साहेब यांनी 4 ते 5 दिवसात आश्वासन दिलेले आहे आणि हे आश्वासन दिले, पण त्यांनी हा रस्ता जर बांधकामाला सुरुवात नाही केली किंवा बांधकाम केले नाही तर आम्ही आंदोलन छेडू.